तर ही आमची मंडळी सामान घेऊन इकडं आली आहे पुढं. शेप रोशन आहे ना? तर फायनली खाली उतरलोय आणि हे बघा लोकेशन कसलं भन्नाट आहे. तर आजच्या रेसिपीचा कारभार रोशनवर आणि अभिषेककडे सोपवून दिलेला आहे. काय खरा नाही मित्रांनो, पावसान चालू केला नाही, पण जाणारो पाऊस आहे, थांबणारो नाही आहे. तर हे इकडे आता जेवतो आम्ही, कारण वाजले जास्त आहेत, भूक लागली मरणाची आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 11:30 झालेत सकाळचे आणि आपल्याकडे आज असा एकदम भन्नाट प्लॅन आहे. इकडे अभिषेक आहे, पुण्याचा मित्र आहे आपला. मार्चमध्ये आला होतास ना? होय. तर होळीला आला होता आणि आता पावसाळ्यात आलाय.
हो, मार्च होळी पावसाळ्यात
तर पावसाळ्यातले दिवस कसे वेगळे असतात कोकणातले.
चढणीचे खेकडे.
चढणीचे खेकडे बिकडे गेले आणि खेकडे पकडायला नाही, पण मासे पकडायला आम्ही गेलेलो. काल गेलेलो आपण ना? हां, काल रात्री मासे पकडायला गेलेलो, पण व्हिडिओ शूट नाही केला मासे पकडायचा.
काल हो.
तर मजा आली जामच. तर आता आपण ना जंगलात चाललोय, म्हणजे जंगलातल्या व्हाळात चाललोय. आंघोळ करणार धबधब्यात आणि कुकिंग पण करणार. तर पार्टी पण करूयात छोटीशी. भावेश आणि रोशन पुढे गेलेत सामान घेऊन, आम्ही चालत चालत चाललोय जंगलातून गंप्यासोबत पुढे. तर मजा येणार आहे जामच. पोहता येतं तुला?
येस, होत.
आपल्याकडे तेवढा पाणी नाही या.
<laughs> वरती
<laughs>
हा ना, गारड्याचं ढव आयो मामूड.
वरच्या कोंडीत जाऊ ना.
तर पाऊस जवळजवळ 5 दिवस ना अजिबात पडला नाही, त्याच्यामुळे व्हाळाचं पाणी कमी झालं आहे आपल्या तरी. आणि आपण आता जिकडे जातोय ना तिकडे पाणी लवकर कमी नाही होत, भरपूर पाणी असेल तिकडे. आणि खाली एक कोंड आहे, त्याच्यामध्ये तर भरपूर पाणी शिल्लक असतं पुढपर्यंत, दिवाळीपर्यंत तरी असतं. तर आंघोळ करायला जाम मजा येईल.
पण जायचं आतमध्ये.
तर हे बघा चाललोय जंगलातून, थोडंसं बरंच चालायला लागेल. तर अभिषेकला सवय आहे चालायची, त्याच्यामुळे टेन्शन नाही घेत. फक्त सामान होतं ना आपल्याकडे कुकिंगचं, त्याच्यामुळे भावेशला आणि रोशनला गाडी घेऊन पाठवलं, ते पण अर्ध्यापर्यंत. तर ते पोचले असतील, आम्ही चाललोय मागून. तर गरम पण खूप होतं आहे, तर व्हाळात गेल्याशिवाय बरा नाही वाटणार. तर ही आमची मंडळी सामान घेऊन इकडं आली आहे पुढं. शेप रोशन आहे ना? रोशन रपाक्कन जेवण हो का लवकर.
सगळी तयारी करून ठेवा.
तर गंप्याकडे पाणी पितोय आणि हा जरा आहे ना कायम चालू असतो हा मेमध्ये पण, तर उन्हाळ्यात पण आटत नाही, एकदम स्वच्छ पाणी बघा झऱ्याचं. अभिषेक पहिल्यांदाच पाणी पितोय असं वाहतं बाहेरचं.
भारी वाटतं पाणी पिल्यावर, गोड लागतं, पण घरातलं नाही लागत.
तर इथेच खाली व्हाळ आहे आणि आता ना खाली जरा उतरायला लागेल. वाट थोडीशी डेंजर आहे पण चालून जायत.
अरे बापरे, हो नाही नाही.
घाबरलंच नाही ना? धरून चालायचा. तर ट्रेकर माणसाक बरोबर कड्यावर आणलेलो. तर इथे खाली उतरायचं आपल्याला. आणि पाऊस नाही ना, सो माती ओली नाही आहे. कसं माहिती आहे, एकदम सावकाश जायचं, टेन्शन घ्यायचं नाही, आरामात चल एकदम.
काय चप्पल बघतो आता शूज वर काय नसतं मला.
हां, हे आमची ट्रेकिंग कशी चप्पलवरच असता. तो बघा व्हाळ किती खाली राहिलाय. आणि इथे आपल्याला दगड भेटला होता एक क्रिस्टल स्टोन मोठा. तर ह्या व्हाळाला पाणी मरणाचं आहे, खाली गेल्यावर दाखवते. चला आधी उतरते मी पण खाली. तर फायनली खाली उतरलोय आणि हे बघा लोकेशन कसलं भन्नाट आहे. तर ही व्हाळी येते वरून, मगाशी आपण पाणी प्यालो ना ती व्हाळी आहे. तर कसलं पाणी येतंय, खतरनाक वाटतंय बघा, जबरदस्त. तर हा इकडे व्हाळ आहे बघा, इकडे पाणी बघा किती आहे, मळी बघा कसले गेले, दोन मजबूत मळी गेले. तो बघा फिरतोय. तर इकडे पाणी बघा किती आहे अजून. तर हा वरचा स्पॉट आहे हा बघा. तर इकडे नंतर जाणारच आहोत आपण. आणि इथे एक कोंड आहे बघा, ह्या कोंडीत पण पाणी उचा मारणार. आता मजा येत आंघोळ करू. आधी चिकन बनवूया.
आंघोळ ते बघ तिकडं वरती करूची आहे मजर कोणती मजर कोणती इथं खाली जाऊ पण नको, दगडच मारल.
हा तिथंच जायचं आहे होय. हे लोकेशन आम्ही सिलेक्ट केलंय जेवण बनवूक. तर हा ठिकाण आम्ही जेवण बनवूक सिलेक्ट केलेला आहो. नादखुळं जेवण होणार इथे, कातळ आहे मस्तपैकी बसायला एकदम. आणि हा माणूसच आपला भारी आहे. अभिषेकने लाकडं बिकडं तोडायला सुरुवात केली लगेचच. <laughs> तर सुकी लाकडं आहेत, 5-6 दिवस पाऊस नाही पडला ना, सुकी लाकडं आहेत.
पायावर मारून
तर गंप्याने रापकन चूल बनवला ना, एकच चूल बस झाली आपल्या.
बस झाली एकच तू.
आधी भात ठेव आणि नंतर चिकन बनवूया.
आधी टोप बघूया राहता काय.
आधी टोप बघ राहता काय, दोन टोप आहेत, एक लहान आणि एक मोठं. लहान राहता काय बघ पहिली गोष्ट. तर ह्या पिशवीतून सगळं सामान वगैरे घेऊन आलोय आपण, टोप वगैरे सगळं. तर हे लोकेशन आहे इथलं एकंदरीत खतरनाकवालं. आणि इथे पार्टी करायला मजा येईल. पहिल्यांदाच इथे पार्टी करायला आलो ना ह्या वाळात आपण. होय, इकडे पहिल्यांदाच पार्टी करायला आलोय. टोप राहिलो, टोप राहिलो. तर पटकन विस्तव पेटूया आणि आधी भात ठेवूया, कारण जेवण आपल्याला लवकर बनवायचं आहे. तर रोशनने इकडे तांदूळ धुतलेत आणि भात ठेवूया आधी पहिल्यांदाच. तर आधी भात ठेवूया, तोपर्यंत चिकन वगैरे क्लीन करून मसाला लावूया.
पाणी लई झालं नाही, 1 किलो तांदूळ.
जेवण बनवतो ना म्हणजे रोशन आणि तू बघून घे काय तर आज.
नाही म्हणताना रे पाणी जास्त म्हणून मग ते जेवण येता की मग तेच काय.
हां भावेश, तू काय काय बनवतो सांग जरा.
मी सगळा बनवतोय.
काय काय
सगळा म्हणजे काय नाही असा नाही, सगळाच बनवतोय. सगळे पदार्थ सांग म्हणतोय.
केव्हा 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 तर सांग ना आधी. तर हे इकडे चिकन आणलंय. तर रोशन आणि मी चिकन बारीक करतो थोडंसं आणि क्लीन करतो. तर काय झालं माहिती आहे, आम्ही सांगितलं चिकनवाल्याला थोडंसं मोठं ठेव, ह्याने अतिच मोठं ठेवलं आहे बघा. तर आता बारीक करतो जरा आणि क्लीन करून लगेच घेतो.
तर इकडे ना भात आपला रेडी झालाय. रोशनने भात उतरून ठेवला. दाखव रोशन, हा बघा. तर भात रेडी एकदम मस्तपैकी. तर आम्हाला ना थोडीशी लाकडं पाहिजे होती आणि हे बघा हे दोघजण गरवत आहेत.
ते आधी समजा लाकडं आधी गोळा करू.
कोंबडीची ना चरबी बांधली काठीला आणि गरवत आहेत. कुर्ले पकडूचा काम चालू आहे यांचा.
इथे बस मग बघ तिथे केवढा आहे लाकडं.
ए लाकडा ना आधी लाकूड बघा, तोपर्यंत कुर्ली पण येत, लाकडा घेऊन ये. तर जवळजवळ 15-20 मिनिटं झाली असतील, पण हे कुर्ली काय आली नाही अजून. कोंबडा जालीम नसता रे कुर्ली काढूक. आणि मेन गोष्ट ना बघा पाऊस धरलाय आणि बारीक बारीक पडायला पण लागलाय. तर इकडे ना रोशन मसाला लावतोय चिकनला. तर दही टाकले रोशनने, मसाले सगळे ओपन करून ठेवलेत. ही आलं लसूण पेस्ट,
दही भावेश, दही खाणार का? दही शिल्लक राहिलंय.
तो दही म्हणता नंतर काय ना आधी कुर्ली पकडताय तू, ते का डेंगो साधारण जमलो तर जमलो. तर ही आलं लसूण पेस्ट 2 पॅकेट. तर आजच्या रेसिपीचा कारभार रोशनवर आणि अभिषेककडे सोपून दिलेला आहे. हे टाकली हळद, हा गरम मसाला आहे,
नंतर टाकू कमी लागलं ते.
मिरची पावडर, हा चिकन मसाला 1 पॅकेट. तो रोशन मीठ असो टाकता चिमटेन.
मिठाची किंमत तुका नाही माहित, अळणी झालेला परवडल.
<laughs> पाणी आहे इथं, धुवून खावलेलो असतो आपण एक एक पीस, होय ना. तर हे पिळले अर्ध लिंबू, बारीक पण नाही, कामाचाच नाही ता. तर इकडे गाये घातले ना आपण वेलाचे, इकडे मोठे मोठे खेकडे भेटतील मरणाचे. इकडे दगड खूप आहेत आणि खेकडे पण खूप आहेत. पावसा जा रे, मस्करी नको अजिबातच आहे आज. तर हा बघा कलर कसला खतरनाक आलाय, जबरदस्त, लाल भडक आणि माल कडक.
लाल भडक.
पोटातल्या पोटात शिजवूक लागत चिकन आहे त्याचा, कच्चा खाशील तर. तर हे झालंय. आता ना मी कांदे कापतो पटकन. तर विस्तव साधारण रोशन करून बघतोय आता, म्हणजे तोपर्यंत कांदा वगैरे कापेपर्यंत होऊन जाईल.
अब अब पाऊस आहे शपथ.
इलो रे काय खरा नाही मित्रांनो, पावसान चालू केला नाही पण जाणारो पाऊस आहे, थांबणारो नाही आहे. तर मित्रांनो ना जवळजवळ 4-5 दिवस पाऊस नाही पडलेला आणि आता हा बघा बराच पाऊस पडून गेला आहे, म्हणजे थोडा थोडा आहे अजून पण बराच पडला आहे. तर थोडासा व्यत्यय आलेला पण चूल भिजोक नाही दिलेली आम्ही. तर आता चिकन बनवूया. आणि हेकणी जशी कुर्ली आली नाही 15-20 मिनिटात तसं आलं चिकन बनवू लगेचच.
अरे बघितलेच ना आतून गॅस बरं झाला, खाऊन नाही खापात.
जा बघ जा कुर्ली आली काय. तर इकडे आता चिकन बनवूया. कंपनीने टोप ठेवलाय चुलीवरती, तापो दे आधी. तर इकडे तेल तापलंय, तर सुरुवात करूया चिकन बनवायला. ही टाकली लसूण आणि ही टाकली मिरची. हा खडा मसाला आहे. हा टाकला चिरलेला कांदा.
ना ना दात बीत दुखत असेल ना, ह्या भारी लागतं माहिती आहे.
हा.
आणि हे दोघे कुठल्या खड्या मसाल्याला कशी, कुठल्या मसाल्याला कशी चव आहे बघतायत चावून.
ह्या गोड ह्या गोड असता म्हणजे बघितलं. अरे ह्या गोड असता नाही लय घाण लागते ते.
होय
म्हणजे बघितलंच ना कधी खा? बघितलंय बघितलंय.
हा, दालचिनी साल थोडी थोडीशी गोड गोड लागते, म्हणजे पण कमी कमी खायची, मग भारी टेस्ट येते.
गोड गोड असता बघ,
बघ खाऊन तू
गोड गोड असता पण नंतर तिखट लागता, पहिली गोड असता, थोडी चावत राहू, नंतर नंतर जीभ पण जळजळत.
कशी आहे. <laughs> तर इकडे कांदा जरा होते फ्राय एकदम चांगला,
भारी असता. पहिली गोड लागत, जळजळता एवढी जाली ना.
त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकूया. तर वाटण आपण घरूनच रेडी करून आणलंय. ह्याच्यामध्ये आहे कोथिंबीर, आलं, सुकं खोबरं आहे थोडंसं आणि आहे कांदा.
वाटप वाटतं ना सगळ्यांनी.
रशावाला चिकन हा रोशन, रशावाला चिकन भाताबरोबर खाऊ. तर हा टाकला टोमॅटो. चिकन राहत ना टोपात, राहत
नाही राहिला तर अर्धा अर्धा शिजवू.
अर्धा अर्धा शिजू दोनदा.
हा, डबल बारी करू आंघोळ केल्यानंतर पुन्हा.
तर चिकन कधी होता आणि आंघोळेक कधी जातंय असा वाटलाय. तर आंघोळेक जाऊचा. आणि भावेश आणि हाय की आली की आली आ हाय होय, मग काढून तरी दाखव. भावेश म्हणता कुर्ली येली या. तर रोशन तिकडे जेवण बनवताय, कांदा टोमॅटो भाजू दे जरा.
होय, भाव्या भाव्या हाय. बसली ती मोठी
हाय ती बाई ती मोठी आहे, मोठी आहे, पकड जा गंप्या तू. गंप्या तिकडे दिली खाली.
आत गेली ती, इथं इथं आत गेली. बाबा इथं इथं.
तर ही टाकली मिरची पावडर, हा गरम मसाला आहे.
ही टाकले हळद थोडीशी, म्हणजे जे पण आपण चिकनमध्ये मसाले टाकले ना ते टाकले त्याच्यात. हा आता कलर खाऊन टाकेल वाटप टाकला की आपण.
हा, तो पूर्ण हे होईल ग्रीन
हां, आपल्या इकडच्या जेवणाला ना तरी नसते वरती, तरी नाही येत आमच्याकडे जास्त, वाटप यूज करतो ना त्याच्यामुळे.
खोबरं, त्यामुळे आमच्या इकडे सगळं तर्री तरी
हां, वरती तरी दिसते एकदम अशी. तुमच्याकडे वाटप लावतात नाही ना?
नाही, जास्त नाही असलं, खोबरं नाही जास्त वापरत
तिकडे जास्त हे ना शेंगदाणा ना, शेंगदाणा ना
खोबरं नाही वापरत ना?
शेंगदाणा.
शेंगदाणा.
म्हणून ते.
सगळं टाकू.
हा सगळं.
हां, तर फायनली इकडे खेकडा पकडला या गंप्याने एक, आणि भावेश जो पकडत होता ना तो अजून आलाच नाही. दाखव हातात असा असा करून दाखव, डेंगे हे करून दाखव केवढा आहे. तर ही बघा चांगली साईज आहे, मीडियम साईज आहे, मस्तपैकी जबरदस्त. तर भावेश वाकून बघता माका कधी कुर्ली येत, माका कधी कुर्ली येत. आली की भावेश? सोडून दे कशावी. ती बघा गेला पळाला खेकडा, सोडून दिला. तर कसलं चिकन दिसतंय बघा एकदम खतरनाक, लाल लाल.
लय तोप बारीक झाला ना.
फक्त फक्त खाताना तोंडा लाल झाली नाही बस. हा,
थांब मग.
तर थोडंसं पाणी टाकूया आता फक्त शिजायला, आणि पाणी सुटेल बाकीचं चिकनला. तर पातळ चिकन बनवायचं, एकदम पातळ नाही, थोडंसं रश्शावालं. तर नादखुळा चिकन होणार आहे. हे बघा हे सगळं मसाल्याचं पाणी आहे, टाक. आणि आपल्याकडे जी रेसिपी आता बनवेल अभिषेक, होय ना?
हा हो, मग बनवणार
तू रेसिपी बनवशील ना आमच्याकडची आता इझी एकदम. हे टाकलंय पाणी थोडंसं. आता फक्त विस्तव करूचो, झाकण ठेवूचा, अजून साधारण पाणी टाकायचं आहे की मग चिकन रेडी होणार आपलं, शिजणार चिकन.
थोडं टाकायचं.
तर आकाश पण आता मोकळं झालंय बघा. तर मध्येच पावसाने घोळ केलेला. हे थोडंसं अजून पाणी टाकलंय. रोशन, किती वेळात चिकन रेडी होईल?
15 ते 20 मिनिट.
15 ते 20 मिनिटं.
अरे ह्या टाक.
तर फायनली आपलं चिकन रेडी झालंय रश्शावालं. चमचा टाकून दाखव रोशन, बघूया कसा चिकन झाला आता. एक नंबर रश्शावालं चिकन झालंय जबरदस्त. तो रोशन उतरो अभि उतरो.
नहीं तो सब सुका करेगा तू.
तर हे इकडे आता जेवतो आम्ही, कारण वाजले जास्त आहेत, भूक लागली मरणाची आहे.
भूक लागली, सकाळी जेवलो, मला वाटलं आता नाही जेवणार वाळात.
होय.
असं वाळात जसं आलं तसं भूक लागली.
तर अभिषेकने चपाती खाल्ली होती सकाळी, मी समोसा खाल्लेला, बाकीच्यांनी समोसा खाल्ला मी एक एक. हा कांदा आणि लिंबू आहे.
हा
अरे लय दिलं मला.
हा रे.
भूक लागली आहे ना.
एवढं
ए भाव्या पत झालो ना, भाव्या जास्त खात नाही बोलतो.
तर रोशन वाढतोय. चिकन एक नंबर झालंय, म्हणजे कलर तर नादखुळा झालाय, टेस्ट पण खतरनाक असणार. आणि ना आपण कोथिंबीर टाकायला विसरूनच गेलेलो, ती आता टाकली रोशनने वरून कच्ची कोथिंबीर, म्हणजे त्याची टेस्ट अजून चांगली लागेल. स्वतःच चिकन बनवले दोघांनी मिळून. आता टेस्ट बघा कशी झाली आहे काय प्रॉपर. तोपर्यंत हलकंसं ऊन पण येऊ देत आंघोळ करायला. रस्सा रे भातावर.
टेस्ट बघ आणि सांग लगेच काय काय रिपोर्ट कळवून दे लगेच.
जाली मग काय
हा जाले माती आपला
कोकण्या की पुणेरिया, कारण का दोन्ही दिलेले ते वेगवेगळे
नाही, कॉम्बिनेशन आहे, कोकणी आणि पुणेरी कॉम्बिनेशन आहे चिकनचं.
छान झालं. आमच्या इकडची तर्रीवाली वेगळी.
तरीवाली म्हणजे वरती तरी येते ती, माहिती आहे तुला, वरती असा कट येतो.
हा.
भावेशाक जरा काय माहित नाही वाटता, ते का तरीवाला मटण बनवूक लागत एकदा.
खरंच आणायची.
भारी आहे, एक नंबर झालं ना.
फक्त आता तराट जेवूच आपल्याक, घाबरायचा नाही. हो घेतले कांदो, या थोडासा लिंबू.
भावे मला नाही आवडत. मी नाही खाय. चल काय गोठी आहे बरोबर.
हार काय हार.
तर ह्यो आमचो शेफ परातच घेऊन इलो आणि परातीत ठेवला ना प्लेट. घाबरू नको रोशन, तराट जेव आता. मित्रांनो जेवण एक नंबर झालंय. तर आता ना 10-15 मिनिटं साधारण आराम करूया आणि नंतर मग आंघोळ करूया खतरनाक अशी. तर ऊन पडलंय मस्तपैकी आणि मजा येईल उन्हातून आंघोळ करायला जामच. आता जरा वरती जाऊया आणि आंघोळ करूया सुसाटमध्ये, मजा आली जेवायला. तर आता आंघोळ करायला अजून मजा येईल. तर इकडे ना आपलं जास्त येणं होत नाही आणि आपल्या व्हाळाला पाणी कमी असतं, बरंच कमी असतं पाणी पाऊस कमी झाल्यावर. तर वरती जाऊया तिकडे आणि वरचा स्पॉट भन्नाट आहे. इकडे आपण ना कांडाईने मासे पकडायला येतो नंतर दिवाळीकडे. तर हे बघा कसलं लोकेशन आहे खतरनाक.
ते गेलती का तू? तिथं स्पॉट आहे. तिथं खाली कोंड आहे मोठी, ती दिसत नाही ना उंच पाणी, ती पाणी आहे तिथं खतरनाक.
कसा वाटला लोकेशन? टाका उडी आहे. तर हे बघा वरून कसलं पाणी येतंय आणि हा मेन वाळ वरून येतोय. तर ह्याच्यावरती ही बघा इथे पण वरती कोंड आहे मोठी,
हा बघू ना, आंघोळ करू शकत नाही.
रोशनने उडी पण टाकली एक. मग <laughs> ऊन पण पडलंय कसलं बघा, आणि ह्या उन्हातून आंघोळ करायला एकच नंबर खतरनाक. हा स्विमिंग पूलचं पाणी कसं रे जाग्यावर ना.
तर जास्त खोल नाही आहे, भावेश तिकडे उभा आहे ना तेवढं, म्हणजे छातीपर्यंत पाणी आहे. तर इकडे आपण होतो, हा खालचा भाग आहे. तर आता ना वरती आलोय चढून थोडंसं, गंप्या तिकडे बसलाय. आणि मेन पार्ट हा बघा. तर हा वॉटरफॉल बघा कसला खतरनाक आहे. आणि ही कोंड खूप डीप आहे, हा खूप खोल आहे खाली. वज्राची कोंड म्हणतात, ह्याच्यात कोण जायत नाही. मित्रांनो ना धबधब्यात आंघोळ करून झाली आहे. आता थोडंसं खाली जाऊया आणि खाली एक कोंड आहे मोठी, त्याच्यात आंघोळ करूया. त्याच्यात पोहायला भेटेल जरा, त्याच्यात खोल पाणी असतं थोडंसं बरंच. आणि ऊन पण तुफान पडलंय, तर उन्हातून वाळात आंघोळ करायला जाम मजा. बघा इकडे आलोय आणि हे ना थोडंसं पाणी डीप आहे ते बघा. भावेश भावेश पाणी दाखव उंच किती आहे ते बघा, एवढं डीप आहे पाणी, म्हणजे मध्येच फक्त पाणी डीप आहे तेवढ्या एरियात. मस्त कोंड आहे एकदम ते बघा. ह्याच्यामध्ये पण मे मध्ये भरपूर पाणी शिल्लक असतं. या पाणी बघूया किती डीप आहे या.
त्या काय तर जामच आणला ना.
तर मित्रांनो आंघोळ करून वरती आलोय आता इकडे. तर गंप्या दाखव पानं किती आणलंस.
बरीच.
तर गंप्याने पानं बघा किती आणलीत. कशा सोडतं नको राहू दे तशी दाखव.
राहू दे, सोडू नको आता.
तर गंप्याने पानं बघा किती आणलीत. हे सगळं दगडी अळू आहे, वाव नाही अळवडे खाणार गंप्या वाटता होय ना.
ते आता 3 दिवस तरी खाईल.
तर एक नंबर प्लॅन झाला. अभिषेक कसा वाटला?
खूप मजा आली, खूप वेगळा एक्सपिरियन्स एकदम.
वेगळा एक्सपिरियन्स होता.
आमच्या इकडे पण पाहिजे असं काहीतरी पुण्यामधलं.
<laughs> तर ह्यो म्हणता मी आंघोळ नाही नाही करणार आणि लास्टपर्यंत डुबकत होतो. खतरनाक मजा केली. आंघोळ तर खूप केली, खूप केली.
हा चिकन.
ते धबधब्यात पण केली, खाली कोंडीत पण केली. कोंडीत ना पाणी बघितलं डीप आहे बरंच, तर मजा येते जाम. आणि आपण ना इकडे जास्त येत नाही, म्हणजे मुद्दाम आंघोळ करायला वगैरे बरंच लांब पडतं. पण अभिषेकसाठी आज आलो, बोललो भन्नाट लोकेशनला जाऊया. इकडे पार्टी पण एक नंबर झाली. तर आता चाललोय घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.